तास आहे. 2 वाजून 24 मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल? आपण जी आधीची उदाहरणं बघितली होती तिथं काय होतं, 6:15 6:30 असे वेळ होते. इथं मात्र मध्य वेळ दिलेली आहे. अशा वेळेस उदाहरणं कशी सोडवायची हे आपण आता आज शिकणार आहोत. मग बघा, घड्याळ काढावं लागेल. इथं आपण 12 काढले, इथं आपण 3 काढले, 12च्या समोर आपण 6, 3च्या समोर आपण 9 काढले. याचा केंद्रबिंदू घेतला, इथं 1 वाजल्या, इथं 2 वाजल्या, इथं 4 वाजल्या, इथं 5 वाजल्या, इथं 7 वाजल्या, इथं 8 वाजल्या, इथं 10 वाजल्या, इथं 11 वाजल्या. आपण आतापर्यंतच्या उदाहरणामध्ये हे बघितलं होतं, तास काटा 12 पासून निघाल्यापासून पुन्हा 12 पर्यंत असतो, अंशात्मक अंतर 360 अंश कापतो 12 तासात, म्हणजे एका तासात त्याचं अंशात्मक अंतर असतं 30 अंश, हे आपण शिकलो होतो, बरोबर. मिनिट काटा इथून निघाला, हा सगळा त्याचा प्रवास सुरू झाला, तर तो सुद्धा 360 डिग्रीतनं किंवा 360 अंशातनं फिरतो, परंतु 60 मिनिटं फिरलेला असतो. म्हणजे एका मिनिटातला कोन किती होतो बघा, त्याच्या संदर्भात विचार केल्यावर किती होतो, 6 अंशाचा होतो, बरोबर आहे. आणखीन एक गोष्ट, एका तासात 30 अंश म्हणजे 60 मिनिटात 30 अंश, या गोष्टी आपण लक्षात ठेवून उदाहरणाकडे जाणार आहोत, बरोबर. पण आता आपला तास काटा कुठं असेल, 24 मिनिटं म्हणल्यानंतर 5 आणि 4च्या मध्ये 5च्या जवळ असणार आहे. हा बिंदू आपण असा जोडून घेतला आणि 2 आणि 3च्या मध्ये असणार आहे, बरोबर मध्ये नाही, थोडासा 2 कडल्या बाजूला झुकलेला असणार आहे. मग याच्यामध्ये आपण आधीची जी उदाहरणं सोडवली काल त्या पद्धतीने विचार जर केला तर आपल्याला 30 अंशाचा एकच कोन मिळतो बघा. कोणता मिळाला? हा मिळाला, बरोबर. मग 30 अंशाचे कोन आपल्याला आणखी मिळण्यासाठी आपण काय करूया, हा 2 प्रश्नाचा हा भाग इथं आणि हा भाग इथं 5 ला जोडूया, बरोबर. आता आपल्याला 30 30 चे किती भाग मिळाले बघा बरं, 1 2 3, म्हणजे काल्पनिक आपण केलेला कोन किती अंशात मिळाला आपल्याला, 90 अंशात मिळाला. परंतु प्रत्यक्षात तो कोन 90 अंशात आहे का? नाही. आपल्याला काय करावं लागेल, हे अंतर त्या 90 अंशातून वजा करावं लागेल. 2 पासून तास काटा इथं पुढे आला, 24 मिनिटं पुढे आला, म्हणजे तो अंशात्मक कोन किती झाला? हा 60 मिनिटासाठी 30, म्हणजे 24 मिनिटासाठी किती झाला? म्हणजे आपल्याला वजा काय करावं लागतील? 12 वजा करावं लागतील, बरोबर. आता दुसरी गोष्ट बघायची, कोण आपला इथे थांबतोय, पण आपण जो 90 अंशाचा कोन घेतलाय तो इथपर्यंतच्या बाजू सहित घेतलाय, बरोबर आहे का? मग हा सुद्धा त्या 90 पर्यंत वजा करावा लागेल का नाही? म्हणजे इथून या बिंदूपासून असा पूर्ण झालेला कोन जो आहे तो 5 मिनिटाचा आहे, बरोबर आहे का? 5 मिनिटासाठी किती अंशाचा कोन आहे? 30 अंश. परंतु आपला इथं मिनिट काटा आलेला म्हणजे किती मिनिटासाठी आलेला आहे? 24 मिनिटासाठी. म्हणजे आपण किती मिनिटात किती अंशाचा कोन एक्स्ट्रा घेतला रे? एका मिनिटासाठीचा कोन आपण एक्स्ट्रा घेतला, म्हणजे एका मिनिटासाठीचा कोन किती आला अंशात्मक? म्हणजे तो सुद्धा आपण वजा करूया, बरोबर आहे का? 12 आणि 6 किती झाले? 18. वजा 18, 90 वजा 18 किती झाले? 72. हे वजा वजा त्यांची बेरीज होते, वजा 18 झाले, अधिक 90 वजा 18 किती झाले? 72. मग 72 पर्याय आहे का? तर आहे. हेच उदाहरण आपण आणखी थोडं आता इथं वजाबाकी करून केलं होतं, आपण अधिक पद्धतीने करूया. बघा उदाहरण हे कसं सुटतं आणखी. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ झालेल्या आहेत. आता बोलून थोडं सारखा सारखा विचार करून त्याच गोष्टीचा थोडासा विचार करायचा आणि अधिक पद्धतीने करायचा. कसं करायचं आहे बघा, थोडस लक्षात घेतलं तर आपण हे पण पुसूया सगळं, हे फक्त कोण पुसूया ना, वर्तुळ राहू देऊ, ठीक आहे, ओके. आता हा सगळा भाग आपला स्वच्छ झालेला आहे, आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे. परत एकदा बघू आपण, इथं 3 आहे आपलं, बरोबर आहे का? 2 वाजून 24 मिनिटं झाले, इथं केंद्रबिंदू आहे, म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा यांच्या पोझिशन आपल्याला ठरवायचे. इथं 5च्या अलीकडे, इथं 5 असं गृहीत धरा, इथं 24 होणार आहे हा बिंदू, आणि 2 आणि 3च्या मध्ये म्हणजे अडीच वाजता बरोबर मध्ये काटा येणार आहे, थोडासा 2 कडल्या बाजूला झुकलेला या पद्धतीने हे काटा असणार, बरोबर. मग आपण जे शिकलो होतो त्याच्यामध्ये आपण काय शिकलो होतो बघा, 360 अंशात्मक अंतर 12 तासात तास काटा फिरतो, म्हणजे एका तासातलं त्याचं अंशात्मक अंतर किती असतं? 30 अंश असतं, हे आपण शिकलोय. त्याच्यानंतर 360 अंश अंशात्मक अंतर 60 मिनिटात मिनिट काट्याला पार केले, म्हणजे एका मिनिटात त्याचं अंशात्मक अंतर किती मिळालं आपल्याला? 6 अंश मिळालं, बरोबर. आतापर्यंत आपण उदाहरण सोडवलेल्या पद्धतीने आपण काय करूया, काल्पनिक पद्धतीनं आपण हा कोन आपला मूळच्या कोनासारखा घेऊया. कुठे घेणार आपण? 2 आणि 3. मग याच्यामध्ये आपल्याला 30 30चे किती भाग मिळतील बघा. हा एक भाग मिळाला, हा दुसरा भाग मिळाला आणि हा तिसरा भाग मिळाला. किती मिळाले आपल्याला 30 30चे भाग? 3. किती झाले? 90. परंतु आपण काय केलंय, हा भाग हा इथून वरचा आहे का नाही, हा जास्त घेतला, बरोबर आहे का? आणि हा सुद्धा भाग आपण काय केलाय, जास्त घेतला. मला सांगा, तास काटा 3 वर यायला आणखी मिनिटं किती कमी आहे? किती मिनिटं कमी आहे? 24 मिनिटं झाली, म्हणजे आणखी किती मिनिटं कमी आहे? म्हणजे हा जो कोन आहे वरचा इथला हा तो आणि हा कोन याच्यात विचार करायचा आहे. इथनं पुढे आलाय, किती अंश पुढे आलाय, इथं किती पुढे आलाय बघा. 24 मिनिटाच्या हिशोबाने इथपर्यंत आलाय तो. हा आपण एक्स्ट्रा घेतलेला भाग आहे, बरोबर आहे का? एक्स्ट्रा घेतलेला भाग किती अंशाचा आहे? तर 24 मिनिटाला किती अंशाचा भाग होतो? 7 मिनिटाला किती अंशाचा भाग होतो? 30. 24 मिनिटाला किती अंशाचा भाग होईल? 12, बरोबर. म्हणजे हा भाग आपल्याला किती अंशाचा मिळाला? किती? 12. म्हणजे 90 मधून तुम्ही किती वजा केले? 12 वजा केले. किती आले? 78. 78 पर्याय, पण आपलं उत्तर 78 नाही. हा भाग आपण एक्स्ट्रा घेतलाय, बरोबर आहे का? एक इथं आपला कोण संपायला पाहिजे, पण हा भाग आपण इकडे घेतलाय, तो किती आहे बघा. हा पूर्ण अंश 5 मिनिटाचा 30 अंश. आपण किती एक्स्ट्रा घेतलाय? एकाचा, बरोबर आहे? एकाचा एक्स्ट्रा घेतलाय ना, एका मिनिटाचा. इथं आला असं गृहीत धरून घेतलाय. एका मिनिटाला किती अंश होणार आहे? म्हणजे त्याच्यातून पुन्हा आणखी 6 अंश वजा केले तर आपलं उत्तर किती मिळालं? मग 72 अंश पर्याय आहे का? तर आहे. अशा पद्धतीने आपलं उत्तर मिळतंय. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. आता उदाहरण बघा, 3 वाजून 36 मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल किंवा होतो. आता आपल्याला पहिल्यांदा अंशात्मक कोन काढण्यासाठी काय करावं लागेल? मिनिट काटा आणि तास काटा यांच्यात जागा फिक्स करावी लागतील. मग मला सांगा, 36 म्हणल्यानंतर मिनिट काटा कुठं असेल? 7 5 35, या 35च्या पुढच्या रेषेवर असणार, बरोबर आहे का? ही रेष आपण ओढली आणि ही रेष आपण इथं ओढली. या पुढचा विचार केला तर हा किती अंशाचा कोन होतो? 1 मिनिटाला पुढे गेला म्हणजे 6 अंशाचा होतो. टोटल 30 अंशाचा असतो. 5 मिनिटात 30 अंशाचा, पण एकच मिनिट पुढे गेला म्हणजे हा एवढा भाग किती अंशाचा झाला? आता आपला तास काटा कुठं असणार आहे? 3च्या आणि 4च्या मध्ये, थोडासा 4 कडल्या बाजूला, बरोबर? हितनं या अंतराचा विचार केला, हे पूर्ण अंतर किती अंशात होतंय? 30 अंशात होतंय. त्यातलं हे अंतर आपल्याला काढता येतंय. 36 मिनिटं म्हणजे त्याच्या निम्म हे अंतर किती अंश आहे? 18 अंश. म्हणजे हे अंतर किती अंश आहे? हे 12. आता हे 12 अंश आपल्याला माहित आहे, हे 6 अंश माहित आहे. हा भाग 30 अंशाचा असतो, हा भाग 30 अंशाचा असतो, हा भाग 30 अंशाचा असतो. 30 30चे किती भाग झाले? 3 भाग झाले. किती झाले? 90. अधिक 12 अंश अधिक 6 अंश किती झाले? 108. पर्याय आहे का 108? पर्याय नंबर 2. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मिळेल. लक्षात आलं? चला पुढचा प्रश्न बघूया. आता चालू करूया. बघा आपण इथं घड्याळात आकडे टाकू. इथं किती?
12, 6, 9,
12. इथं किती? इथं किती? आवाज येऊ द्या. इथं किती?
3,
आपण या वर्तुळाचा वर्तुळ घड्याळाचा केंद्रबिंदू काढला. आता मला सांगा, आपल्याला तास काटा आणि मिनिट काटा ह्याच्या पोझिशन निश्चित करावं लागतील का नाही? मग तास काटा आणि मिनिट काट्याचे पोझिशन निश्चित करत असताना मग आपण ह्या आकडे सुद्धा टाकून घेऊ. इथं 10 इथं असणार आहे बरोबर, 11 इथं असणार आहे बरोबर, इथं काय असणार आहे 1, इथं काय असणार आहे 2.
2,
एवढे आकडे आपल्याला गरजेचे आहेत, खालच्या आकड्याचा विषय नाही. 10:15 वाजले म्हणजे मिनिट काटा आपला बरोबर कुठं असणार आहे? 3च्या समोर असणार आहे. आणि आपला तास काटा कुठं असणार आहे? आधी मी 10 पासून एक तुटक तुटक काढतो, त्याच्यात थोडासा कुठं असणार आहे? पुढे असणार, बरोबर आहे. मग आपण आतापर्यंत उदाहरणात आपण असं बघितलं होतं, तास काटा इथून निघाल्यापासून असा गोल फिरून इथपर्यंत असतो, 360 अंशात्मक अंतर फिरतो, म्हणजे 12 तास फिरतो. एका तासात तो अंशात्मक अंतर किती फिरतो? 30 अंश. म्हणजे आपण इथं बघू, एक तास इथं अंतर आलं का? 30 अंशाचा एक भाग मिळाला आपल्याला, 30 अंशाचा आपल्याला दुसरा भाग मिळाला, 30 अंशाचा आपल्याला तिसरा भाग मिळाला, 30 अंशाचा आपल्याला चौथा भाग मिळाला. आता हा 30 अंशाचा पूर्ण भाग आपल्याला मिळाला आहे का? हा समजा मिळाला असं करू धरू, तर 30 अंशाचे भाग किती मिळाले आपल्याला?
5 मिळाले. म्हणजे किती अंशाचा कोन झाला? 150. परंतु तास काटा इथून इथपर्यंत गेलाय. किती मिनिटासाठी गेलाय? 15. 60 मिनिटात तो किती अंश कापतो? 30 अंश. म्हणजे 15 मिनिटात त्याने किती अंतर कापलं असेल? 7.5. म्हणजे ह्या पूर्ण 30 मधला आपल्याला अंतर वजा किती करावं लागेल? 7.5. म्हणजे आपण जर 150 मधून 7.5 वजा केले तर आपल्याला किती मिळतील? 142.5 अंश. पर्याय आहे का 142.5? तर पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीनं आपल्या या प्रश्नाचं उत्तर बरोबर.